हाय गाईज, कसे आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज मस्त सकाळ सकाळी ब्लॉग चालू केलेला आहे. तर हे बघा, बाहेर उजेड पडलेला आहे. आता अर्धा तास झाला बाहेर उजेड पडलाय. सूर्य उगवलाय. चंद्र नाही म्हणायचं त्याला, सूर्य उगवलाय म्हणायचं. आणि सगळ्यांचं आवरलेलं आहे. स्वरा बाथरूममध्ये बसली आहे. आता शाळेला निघायचं त्यांना दहा पंधरा मिनिटांनी. आणि आज सकाळ सकाळी उठून सगळं काम आवरलं बरं का. चार वाजता उठून स्वयंपाक पण झाला, शेवग्याची शेंगाची आमटी, चपात्या झाल्या ह्यांना डब्याला, ह्यांना डबा पण दिला. आणि स्वरा दक्षला इडली पण झाली डब्याला, इडली पण झाली. आणि आता मस्तपैकी झा फरशी, झाडू, धुणं पण झालं, भांडी पण लागलीच घासली, सर्व काम आवरले. आता पोरांना शाळेला सोडून घरात येणार आहे. आणि घरात आली का जरा बसणार टी व्ही वगैरे बघत, आणि नंतर परत दक्ष स्वराला आणणार लगेच, आणि नंतर आणून कामाला पण जाणार आहे. तुम्हाला दाखवते मी नंतर ना. तर आता सकाळ सकाळी थंडी सुटली, आता पोरं कशी चालतायत काय माहिती, चालत चालत जायचं आहे. तर चला दाखवते तुम्हाला मी जाताना. स्वरा बसले माझ्या बाथरूममध्ये, जाऊ परत शा शाळेमध्ये वगैरे आलं तर मग तिला भीती वाटते म्हणून जाऊन बसले आताच. दक्ष, तू जॅकेट घाला, थंड वाजेल. चला दाखवते तुम्हाला मी परत. हाय कर, कशी पळते बघा स्वरा सकाळ सकाळी. हाय, किती फ्रेश वाटते. कशी पळते, कशी पळते. हळू हळू गाड्या येतात स्वरा. अगं गाड्या येतील, गाड्या येतील, थांब ना. चला तर हे बघा, दक्षला आणि स्वराला सोडून आता शाळेतनं घरी आली. आणि सिरियल बघायला जाते तर टी व्हीच खराब झाला आहे. माझं डोकंच खराब झालं आहे माहिती का. आल्या आल्या टी व्ही लागणच झालं अचानकच. काय झालं काय माहिती, टी व्हीची लाईटच लागणं झाली. दाखवते तुम्हाला, थांबा. हे बघा, रिमोटने दाबते तरी टी व्हीची लाईटच लागत नाही. ही खालची लाईट लागली आहे ह्याची, ह्या मशनीची. खरं ह्या टी व्हीची लाल लाईट जातच नाही आहे तिकडे, पिवळी लाईट येतच नाही आहे. या टी व्हीने तर माझं डोकंच फिरवलं आल्या आल्या. कसलं चांगली भारी म्हणलेली. आता पटकन सिरियल बघून घेते. परत दक्षला स्वराला आणायला जायचं होतं. रोज एक एपिसोड बघत असते मी ना सिरियलचा. तर आज अचानकच डोकंच हललं आहे माझं. आता बघू आता दक्षूचे बाप्पा काय म्हणतात आल्यानंतरला, काय झालं टी व्हीला, नाही तर बनवून आणला पाहिजे. अचानकच हे झालं म्हणजे लाईटच लागत नाही टी व्हीची. असं वाटतं ना टी व्हीच फोडून टाकावा, लागतच नाही बघा ना, दाबते किती, लागतच नाही आता. असू द्या, चला आता आवरते घरातलं जरा राहिलेलं वरचं वरचं काम करते आणि जाते परत पोरांना आणायला. टी व्ही तर काय लागनाच, नशिबातच नाही वाटतं टी व्ही बघायचं माझ्या आज. लवकर लवकर उठून आवरलेलं पटकन म्हणलेली, पोरांना सोडून आले का एकच तास असतो, परत निघायला लागतं आणायला. पटकन टी व्ही बघेल तर टी व्ही खराब झाला. आता असू द्या, पोरांना आणायला जायचं, परत पोरांना आणून कामावर जायचं आहे. तसंच जाणारे पोरांना घेऊन तिथनंच.
दाखवते नंतर दक्षला प्रिन्सूला घेतलं का तुम्हाला. तर आवरते जरा घरातलं काम वरचं वरचं. मला तर हे बघा आत्ताच घरी आली. दक्षला स्वराला शाळेतनं घेतलेलं आणि कामावर गेलती आणि एक दोन दोन तास करून आली घरामध्ये. ऊन आणि ऊन भरपूर होतं ना, उन्हाचं प्रेशर, डोकं तेन पण दुखायला लागलं, चक्कर मारल्यासारखी पण व्हायला लागली. आणि स्वराने बघा आल्या आल्या काम चालू केलं आहे आपलं, है ना. पहिला कपडे चेंज आणि घालते तर काय लेगीज घालते, लेगीजवरती टी शर्ट घालते. हां अकरा काही कमी नाही, बांगड्या तर नुसता ढीगभर घालायच्या, घरात आल्या नाही तर.
अगं घरात आल्यावर ही बांगड्या घालायच्या असत्या.
होय ना.
हा
आणि बाहेर गेल्यावर
एकच.
एकच. मावशीचा फोन आलता ना, तू काय बोलली?
मम्मी गेली गेली फिरायला.
मम्मी गेली फिरायला अशी बोलली. मावशी काय बोलली मग तुला? हां खोटारडी बोलली.
खोटारी.
बरं चालते, जावा डबा काढून खावा जावा, जेवा जावा जरा. चला तर मग जरा झो आराम करते, जरा पडते. असा झोप वाटायला लागले, झोप तर काही येणार नाही पण असं पडू वाटायला लागले. सकाळी लवकर उठलेली ना, चार वाजता उठून आवरले घरातलं सगळं. दाखवते तुम्हाला परत जरा संध्याकाळी मस्त फ्रेश वगैरे झाल्यानंतरला.
आणि मी इकडं खिडकी काढून लागलेलो आहे.
हा बघा आता ह्याचं खेळणी काढून आलाय तिथं उन्हातनं उन्हातनं तरी झोपायचं सोडून जरा जरा झोप काढा की बाळा एक. कसा फेकतोय बघा, कसा फेकतोय बघा, बघितलं का? आता ह्यांचा पसारा काढायचं चालू झालं. चला तर आत्ता संध्याकाळ झाले बघा. आता काही झोपायला मला आज भेटलं नाही, पोरं लय आगाऊपणा करत होती ना, पसारा काढ हे काढ ते काढ. मग आता रागारागात उठून त्यांना घर आवरायला लावलं जरा, खेळणी वगैरे काढलेली. आणि मी पण जरा होय काय, आणि जरा कपडे वगैरे घडी केली, धुतलेली वगैरे सुकली होती तर.
मी रोजच आवडत बसलेलो.
आणि आत्ता बघा मस्त फ्रेश वगैरे होऊन साडी वगैरे काढून सगळी चहा केला आहे मस्त गरम गरम. या तुम्ही पण चहा प्यायला, छान असा गरम गरम चहा केला आहे बघा, या चहा प्यायला.
आमचं कोण दाखवायचा?
स्वरा दक्ष पण चहा प्यायला लागले, त्यांना दिलाय थोडं थोडासा प्या, थोडाच तुम्हाला थोडाच तेवढाच भेटणार. चहा प्यायला लागले स्वरा दक्ष पण दोघं पण. तर हे बघा इकडं माझी स्वरा झोपली. स्वरा, ए स्वरा, स्वरा माझं बाळ झोपलं. आता रात्री झोपते का नाही कुणास ठाऊक, खेळत खेळत झोपले असेच. तू नाही झोपलास, तू जागा आहेस. चला तर हे बघा आता दक्ष पण झोपलेला आहे, प्रिन्सू पण झोपलेली आणि आता दक्ष पण झोपला आहे बघा इकडे. दोघं पण आता संध्याकाळच्या टायमाला झोपलेत. आता पाच वाजलेत, आता रात्री झोपतात का नाही लवकर काय माहिती. उद्या रविवारच आहे, उद्या सुट्टी, शाळेला पण सुट्टी त्यांना मस्त.
मस्त गाढ झोपलेत बघा आता. आता एका तासाने उठवते त्यांना जरा. सकाळी लवकर उठलेले ना प पोरं सं सकाळी ना सा किती बरं पावणे सहाला पोरांना मी उठवलं होतं, म्हणजे आवाज दिला होता उठा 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 म्हणून. कारण का मी तर लवकर चारलाच उठून आवरायला घेतलेलं आणि साडेसातला घरातनं निघायचं होतं ना, पोरांची शाळा होती आठ वाजता. मग लवकर उठवलं त्यांना पावणे सहाला आणि म्हणून झोपायला लागलेत आता. झोप आले त्यांना, आवरणं झाले. चला पोरं झोपलेत तर आता जरा घर शांत आहे, तर जरा फरशी वगैरे परत एकदा पुसून घेते, कारण का पोरांनी लय गिरबीट काला वगैरे केलता, परत कचरा केला. मी आवरलेलं घर परत कचरा केला पोरांनी. चला तर आवरते जरा आता वरचं वरचं पोरं झोपलेत तर. कारण कसं होते माहिती आहे का, पोरं जागे असल्यावर ना इकडचं आवरायला गेलं का नाही तिकडं पसारा करतात, तिकडचं आवरायला गेलं का तिकडं पसारा करतात. म्हणून आता पोरं झोपलेत तर पटापटापटा आवरून घेते निवांतमध्ये, दाखवते परत तुम्हाला रात्री. आता पोरं उठली का नाही डायरेक्ट तेव्हाच दाखवते तुम्हाला मी. चला तर दक्ष प्रिन्सू, ए प्रिन्सू, दक्षू, प्रिन्सू, ए दक्कू, दक्कू, ए राजा, सोनू उठ ना बाळा, रात्री झोपायचं का नाही र? अंधार पडला बाहेर. रात्री जागरण करणार आहे काय तुम्ही दोघं? स्वरा रात्री जागरण करणार आहे? स्वरा हां हां रात्री जागरण करायचं आहे? हां आता झोपून? हां बाळा स्वरा. तर आता स्वयंपाक केला आहे बघा आणि आता मस्तपैकी मुळ्याची भाजी केली आहे, भाकरी केली आहे बघा. छान असं ताट केलेलं आहे जेवणाचं. ब्लर दिसतं फ्रंट कॅमेराने, थांबा बॅक कॅमेरा करून दाखवते तुम्हाला. बघा मस्तपैकी ज्वारीची भाकरी, मुळ्याची भाजी, मिरची भाजली आहे खायला, लोणचं आणि कांद्याची पातीचा कांदा. आणि भाजी तर एक नंबर झाले बरं का, अजिबात तिखट नाही. मुळा जसा तिखट असतो तर स्वरा कशी बघायला लागले ताटाला. आता ही ताट स्वराला मी चारणार आहे जेवायला.
होय होय.
स्वरा एक घास खाऊन दाखवते मला कसं झालंय. पिया स्वरा मला एक घास खाऊन दाखवते कसं झालंय. माझं लाडू खाऊन दाखवतो बघ सगळ्यांना. बघ छोटासा घास घेतलाय. हां धर लाडू छोटासा, भाजी भाकरी सगळ्यांना खाऊन दाखव. आधी चाव कसं झालंय सांग, तिखट आहे का नाही? तिखट अजिबात? छान झालंय. दक्ष एक घास खाऊन दाखवतो बेटा सगळ्यांना. नको माझ्या जीवावर आलंय म्हणाव. स्वरा छान आहे? स्वरा छान आहे? स्वराचं लक्षच नाही, दुसरीकडेच आहे.
स्वराला झोप आली ना. स्वरा मागाशी भाजी करतानाच मम्मी टेस्ट करायला दे, टेस्ट करायला दे करत होती सारखी. एकच नंबर भाजी झाली, मला तर लय आवडली बघा. आणि आता मी दक्षूचे पप्पा अजून आले नाहीत, पण दक्षूचे पप्पा याच्या आधी अर्धी भाकरी खाऊन घेणार आहे, कारण का मला भाजी पण भरपूर आवडली. मी पहिल्यांदा केली हा का, फर्स्ट टाईम मी मुळ्याची भाजी केली, मी आतापर्यंत कधी केली नव्हती. तर ट्राय मारलं तर खरंच खूप छान झाली भाजी हा का, मला आवडली. तर चला जरा खाते वगैरे आणि आता पोरांना पण चारते. आणि दक्षूचे पप्पा आले का आता जेवणार आहे. आणि पोरांची काय झोप झाली आता चांगली, मी सकाळी उठले अजून झोपलीच नाही आहे, तर आता झोपणार आहे मी. चला तर आता व्हिडिओ संपवते इकडंच. ए स्वरा कांदा खाते. <laughs> खाल्ला स्वरा कांदा तू? बाई सेम पप्पांवर गेली. आणि ह्याचा इथं कार्यक्रम बघा, गुळ घेऊन बसलाय खायला हातरुणात बेडवर.
आम्ही थोडंसं खाऊ.
हो चला बाय करा, व्हिडिओ संपवायचा इथं.
बाय.
दक्ष बाय कर, नीट नीट.
बाय.